भाजपच्या विखारी प्रचाराला कोल्हापूरच्या जनतेनं नाकारलं अशी प्रतिक्रिया कोल्हापूरचे पालकमंत्री satej patil यांनी दिली. भाजपनं समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये असं satej patil म्हणाले. कोल्हापूरकरांवर निवडणूक लादल्याबद्दल चंद्रकांत पाटील यांनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा सतेज पाटलांनी केली.
satej patil यांनी यामध्ये बाजी मारलेली आहे. काय सांगाल, या विजयाचं वर्णन कसं कराल?
कोल्हापूरकरांनी खऱ्या अर्थानं एक चांगला मॅन्डेट दिलेला आहे. भाजपनं विखारी लढाई लढली, विष पसरवण्याचं काम समाजामध्ये केलं, परंतु कोल्हापूरच्या जनतेनं विचारानं ही निवडणूक लढवली आणि शाहू महाराजांच्या भूमीतून पुन्हा एकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम कोल्हापूरकरांनी केलेलं आहे. मी मनापासून कोल्हापूरकरांचा धन्यवाद देतो. आणि जो शब्द आम्ही दिला होता महाविकास आघाडी म्हणून, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, अजितदादा असतील, थोरात साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली भविष्यकाळात कोल्हापूरला पुढे घेऊन जाण्याचा जो काय आम्ही शब्द दिला तो निश्चितपणे आम्ही पूर्ण करू.
खरं तर पुरोगामित्व विरुद्ध हिंदुत्व अशा पद्धतीची ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात गेली होती, याकडे कसं पाहता आणि आत्ताचा जो विजय आहे तो नेमका विजय कसा आहे?
नाही, कोल्हापूर हे नेहमीच पुरोगामी विचाराचं शहर राहिलेलं आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जपणारं हे शहर आहे आणि मला वाटतं या शहरामध्ये असलं काहीतरी करणं हे योग्य ठरणार नाही हे कोल्हापूरकरांनी जाणलं. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्रयत्न भाजपनं करू नये. एक फटका त्यांना कोल्हापूरमध्ये बसलेला, आता असले प्रयत्न त्यांनी या ठिकाणी गलिच्छ राजकारण कृपा करून या राज्यामध्ये करू नये अशी आमची विनंती. कारण की हे राज्य संतांची भूमी असणारे राज्य आहे, नेहमी एकोपानं राहिलेलं राज्य आहे. या भूमीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करून तुम्ही नेमकं काय मिळवणार आहात? कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणार आहात का? कायदा आणि सुव्यवस्था बिघडून काही तुम्हाला वेगळा डाव या ठिकाणी साधायचा आहे का? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत. आणि जो जो मॅन्डेट आहे, आता तुमच्यासाठी लिटमस टेस्ट होती. तुम्ही जे काय बोलताय, उत्तर प्रदेशमध्ये बोलला, देशामध्ये बोलला, त्याची टेस्ट झाली ना. आता अठरा हजारनं तुम्ही पराभूत झाला. आता कृपा करून अशा पद्धतीनं मनभेद करण्याचं काम कृपा करून भाजपनं थांबवावं. महाराष्ट्र हे एकसंघ आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून महाराष्ट्राला एकसंघ ठेवण्याचं काम अनेक वर्ष झालेलं आहे. कृपा करून त्यामध्ये फूट पाडण्याचं काम भविष्यकाळात निवडणुकांसाठी करू नये अशी माझी विनंती असते.
यश तुमचं मिळालेलं आहे आणि तुम्ही वारंवार दावा करत होता की कोल्हापूर हे काँग्रेसच्या विचाराचं आहे, काँग्रेसला मानणार आहे, असं असताना सुद्धा निवडणूक लादली गेली असा तुम्ही आरोप केला होता आणि आता निवडणूक लादली गेली त्याला उत्तर हे कोल्हापूरकरांनी दिले का?
नाही, मला वाटतं चंद्रकांत दादांनी कोल्हापूरकरांची माफी मागितली पाहिजे, कारण की आज ही निवडणूक त्यांच्यामुळे लागली आणि पाचशे हजार मतांना मताधिक्य नाही, तब्बल अठरा हजार मतांनी लोकांनी जे काही उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. ही निवडणूक लावायला नको पाहिजे होती, बिनविरोध करायला पाहिजे होती आणि मला वाटतं ही लादलेली आहे हे लोकांच्याही लक्षात आलं आणि म्हणून हा मॅन्डेट मिळालेला.
कॅमेरामॅन प्रशांत मोहितेसह ज्ञानेश्वर साळुंके, news eighteen lokmat, Kolhapur.